कोरेगाव तालुक्यातील रहिमतपूर कोरेगाव रस्त्यावरील खोलगिरा नावाच्या शिवार परिसरातील रस्त्यावर ऊस वाहतूक करणाऱ्या वाहनधारकांच्या बेशिस्त वाहतुकीने शनिवारी रात्री नऊ वाजण्याच्या सुमारास प्रचंड ट्रॅफिक जाम झाले होते. तब्बल तीन किलोमीटर अंतरापर्यंत वाहनांच्या रांगा लागल्या होत्या. सुमारे पाऊण तास वाहनधारक या रस्त्यावरील ट्रॅफिकमध्ये अडकून पडले होते. या रस्त्यावर दिवसा उभी राहून विविध कारणांनी वाहनधारकाकडून दंड वसूल करणारी यंत्रणा ट्रॅफिक समस्या सोडवण्यास उपस्थित नसल्याने वाहनधारकांनी नाराजी व्यक्त करत ट्रॅफिक यंत्रणेच्या नावाने शिमगा केला. मुळातच या रस्त्यावर प्रचंड खड्डे पडले असून पावसाचे पाणी खड्ड्यात साचले असल्याने ये जा करताना वाहनधारकांना प्रचंड कसरत करावी लागत आहे. त्यामध्येच कोरेगावकडे जाणारी व रहिमतपूरकडे येणारी ऊसाने भरलेली वाहने एकामागे एक अशी वाहतूक सुरू असल्याने इतर वाहनधारकांना पुढे सरकताच येत नाही. काही ऊस वाहतूक करणारे वाहनधारक मद्यप्राशन करून वाहन चालवत असल्याने या रस्त्यावर वादावादीच्या घटना घडत आहेत. पोलीस प्रशासनाने कोरेगाव रहिमतपूर रस्त्यावर रात्री वारंवार ट्रॅफिक जाममुळे होणारी समस्या टाळण्यासाठी सजग राहावे, तसेच सुस्तावलेल्या बांधकाम विभागाने तात्काळ रस्त्यावरील खड्डे मुजवावेत अशी मागणी वाहनधारकातून होत आहे.